Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीत विनापरवाना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवला आणि प्रशासनाने तो हटवला. पुतळा बसवल्या ठिकाणी आंबेडकरवादी अनुयायी ठाण मांडून. प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
आटपाडी शहरातील सांगोला चौक येथे अज्ञातांकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान प्रशासनाने पहाटे आंबेडकर यांचा पुतळा हटवला असल्याने पहाटेपासून पुतळा बसवलेल्या ठिकाणी आंबेडकरवादी संघटनांनी ठिय्या मारलाय. सांगोलाकडून येणारा रोड, दिघंचीकडून येणाऱ्या रोडवर सांगोला चौकात हा ठिय्या मारण्यात आला आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
सांगली जिल्ह्यातील माझ्या आटपाडी तालुक्यामध्ये संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवावा अशी मागणी गेले कित्येक दिवस आटपाडी तालुक्यातील माझा आंबेडकरी समाज करत होता, परंतु याची दखल प्रशासनाने घेतली नाही. म्हणूनच आटपाडी तालुक्यातील माझ्या आंबेडकरी समाजाने हा पुतळा डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा बसवला, परंतु डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा प्रशासनाने ताब्यात घेतला असे समजते. याचमुळे आटपाडी तालुक्यातील आंबेडकरी समाजाने आंदोलन सुरू केल्याची माहिती समोर येत आहे.
परंतु याची दखल महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर घ्यावी आणि संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा आटपाडी तालुक्यामध्ये आटपाडीमध्ये बसवावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व तमाम जनतेला मी आवाहन करतो की आज रोजी आटपाडी तालुक्यातील सांगोला चौक येथील महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी विधीपूर्वक व काळजीपूर्वक पोलीस संरक्षणात ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर पुतळ्याची कोणतीही फोडतोड अथवा विटंबना झालेली नाही. सदरचा पुतळा हा सन्मानजनक शासकीय कार्यालयात देखरेखीखाली व सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली ठेवण्यात आलेला आहे. तरी सोशल मीडियामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याविषयी, फोडतोडविषयी व D Y S P Shri Thorbole यांच्याविषयी ज्या अफवा पसरल्या जात आहेत त्या अफवा सर्वस्वी खोट्या आहेत. अशा अफवा कृपया पसरू नये. अशा अफवामुळे समाजात कायदा अशांतता होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल. अशा अफवा पसरणाऱ्यावर पोलीस विभागामार्फत कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.